सेठ नमस्ते.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या आपण आज?
आता तेरा जोड्या आहे.
तेरा जोड्या आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची?
हा दिला एक्केचाळीसला.
एकेचाळीसला दिला गेलाय का?
हा हा दिला.
कुठली खरेदी शेठ आजची?
पैठण.
पैठणची खरेदी का संपूर्ण? एकेचाळीसला व्यवहार झालेला आहे याचा ना?
याचा व्यवहार झाला.
कसा दाताला कसा होता शेडा?
दाताला सहा दात.
दाताला सहा दात होता. काय गॅरंटी दिली आपण यांची?
मारक्या पैशा कुठेही दुबायचं.
फुल गॅरंटी. आज आपल्याकडे ज्या जोड्या आलेल्या आहेत त्या संपूर्ण गॅरंटीच्या आहेत.
बोल काय, सगळं द्या गॅरंटी.
फुल गॅरंटीचा, बरोबर.
पूर्ण माल चांगला आहे.
या जोडीचे सेट या कोणती घ्या चौऱ्याहत्तरला.
कोणते घ्या चौऱ्याहत्तरला.
कशी दाताला आहे हे?
हा करदात सहा दात करदात.
कशी दाताला दोघी दाताला? बरोबर. मित्रांनो, जे पण जोडे दिसत आहेत तिथले प्रख्यात व्यापारी भुरा शेडींची दावण आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. आणि कोणती जोडे घ्या मित्रांनो, चौऱ्याहत्तर हजाराला जोडे. पाहू शकता जोडे वगैरे संपूर्ण कामाचे बैल आहे मित्रांनो, गॅरंटीचे बैल आहेत. पाहू शकता या ठिकाणी. आणि नागदर्शाला पण यांची दावण असते.
हा पा काही नाही बिंदास.
शेड आहे बैल बी आपले ना? हे आपले का? हे बी काय किंमत आहे जोडीचे?
हा हे आपले हे चौऱ्याहत्तर हजार
हे चौऱ्याहत्तरला घ्या मित्रांनो. कोणती जोडी घ्या चौऱ्याहत्तर हजाराला. यांनी संपूर्ण जोड्या हे गॅरंटीच्या आहेत संपूर्ण. पाहू शकता या ठिकाणी.
होलसेल कापड दुकान आहे.
एक नंबर, एकच नंबर जोड्या मित्रांनो.
होलसेल कापड दुकान डायरेक्ट चौऱ्याहत्तरला कोणतीही घ्या.
पाहू शकता या ठिकाणी. बरोबर. आणि मित्रांनो, बाजार नसला तर नागदर्शनाला यांची दावा नसते. तुम्ही मध्ये पण आले तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत पाहायला. सुंदर अशा क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर आपण भुरा शेठ यांचा नंबर टाकलेला असो. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे मोठ्या मापाची. सहा सहा जाते का शेड? सहा सहा जाते मित्रांनो. जोडी का गॅरंटीची. पाहू शकता या ठिकाणी. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये.
हा या इकडे,
पाहू शकता. पासष्टला व्यवहार होणार आहे का? बरोबर, पासष्टला देणार आहे मित्रांनो. मोठ्या मापाची मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण.
पुढे या.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
या म्हणून व्हिडिओ काढा.
जोडी वगैरे सुंदर आहे. चौऱ्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. त्यामध्ये व्यवहार होणार आहे आता.
व्यवहार चालला आहे. चांगले माणसं आहे, आपले जोडीदार आहे.
बरोबर बरोबर. हो हो
व्यवहार त्यांना करून टाकायचा. आपल्याला आपल्या नावावर आले ना ते नांदूर कोंढार आपल्या नावावर आले ना कमी आधी करून देऊन टाकायचं.
करून टाकायचे. कुठली शेड आहे? कुठले? बरोबर, देऊन टाकायचे. बरोबर.
चांगले माणसं आहे बा. चौऱ्याहत्तर हजार रुपये नेमके सांगितले आता
किती सांगितले?
चौऱ्याहत्तर.
बर, मग बोला, मागा.
बोला बोला. मग ते काय निपर बैल आहे का मग? असं नका बोला मग, असं नका बोला.
टेप्यावर मागा. लाल लाल बारीक बैल विकू राहिले एकावन्न पन्नास ला पंचावन्न.
चुकीचं चुकीचं आहे मग.
एकावन्नला मागितले गेले मित्रांनो ते.
त्यांना बोलू दे काही ते सलमान सेठ एकसष्टला टोकून माणसं चांगलं आहे. त्यांना बोलू दे. मागायला काही लागत नाही, पैसे लागत नाही.
हा, काही घाबरू नका, काही घाबरू नका.
पण वासर आपल्याला द्यायची पाणी पडला चौऱ्याहत्तर.
कमी मागणार घेतो मित्रांनो.
घ्यायचे असेल मनापासून तर नेमकं मागा.
मी काय बोललो?
असं आहे का?
अरे मी काय मालका,
बहात्तर हजार रुपये द्या. बहात्तर हजार रुपये द्या. बैल द्यायचे म्हणून.
अरे मी काय मी काय
आणि तुम्हाला टेपा सांगितलं, नवीन वस्तू आहे.
मी काय म्हणालो,
जोडी पाहू शकता मित्रांनो. जोडी सुंदर आहे, गॅरंटी जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांची दावण मित्रांनो. एकदम सुंदर आणि क्वालिटीच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. आता ही जोडचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. एक्कावन्न हजाराला ती जोड मागितली गेली.
बस बस बस.
जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
मी काय बोलतो, जेवढे पैसे आले तेवढे द्यायचे ना.
दोन मिनिटं त्यांचं चालू आहे, त्यांचा नाही झाला का तुम्हाला सांग.
सगळे बोली माझी
पहा मित्रांनो जोडीची क्वालिटी.
इतर या वाटत्यात राहणार.
ठोक पाच रुपये ठोक. अरे ठोक मार क्या पैसे
फक्त उघडी करू नका, शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण. ते तुमच्यामुळे ठेपा देऊ राहिलो मी.
अरे जाऊ दे ना,
एकाहत्तर हजार बैल ठेवायचे का?
ते काही बोलले का ते? ठोक. अ, बाऊल्या, अ.
नाही ना, नाही.
बाबा हो दादा
काही माग झाले ना मला बोलायचं कधी बी. तुम्ही ऐका,
हा,
आपल्याला नाही घ्यायला ते
निब्बर पाहिलं भेटले
दोन दोन महिने व्यवहार चालणार आहे, घाबरू नका तुम्ही.
कामाचे बैल आहे.
दोन दोन महिन्याचा आता व्यवहार चालणार.
अरे ते आणा मग, त्याच्यामुळे तुम्हाला एवढी फुरसत आहे.
करा करा.
सलमान
बोला बोला.
दुकानबाजी काही बोल रही
भरोसा असेल तर बैल ठेवा, फक्त आळासाठी नका मोडू नका.
जाऊ द्या हो, ज्याच्या नशिबात ज्याच्या
पहिलं
मी का म्हणतो मग फक्त उघडी उघडी होऊन
नशिबात तो खाईल, तो काय विषय नाही.
सगळ्या गोष्टीचा तयार आहे आम्ही, सगळ्या गोष्टी तयार आहे.
जायले म्हणून फक्त बैल हा म्हणा तुम्ही बस.
मारक्या पैशाला एक आले आपल्या नावावर तर आपण देऊ राहिलो, आपल्या नावावर आले बघ.
ऐका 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 ऐका,
नवटे वाजरा आहे ठोक्याला टाकेल पाहिलं नाही ते.
न्यायचे तुमचे म्हणजे याच्या पुढे बैल दुसरी कोण जाणार काही नाही, गाठा नाही, काही नाही.
पाच हजार गाठा काय का?
नाही घ्यायचं तुमची हे नोट.
मग
नाही, उघडी करू नका.
नाही, उघडं नाही करीत, उघडं नाही करीत, उघडं नाही करीत.
शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण.
शेतकरी मित्रांनो, ही जोडीचं आता एकावन्न हजाराला मागितले गेलेत. त्यांची अपेक्षा पासष्टमध्ये किंवा सत्तरच्या वरती, पण शेठ सांगताय पासष्ट हजार रुपयाला सांगताय. या ठिकाणी दावणी वगैरे पाहू शकता आपण, सुंदर अशा जोड्या आहेत त्या आणि गॅरंटीच्या आहे मित्रांनो संपूर्ण. आणि नागादरसाला पण यांची दावा नसते. चाळीसगावचा बाजार आहे मित्रांनो, हा शनिवारचा बाजार असतो. किती मागितली गेली शेठ म्हणजे आता?
पासष्टला व्यवहार झाला.
पा दिली गेली.
तो म्हणतो ओळख पैसे पन्नास हजार रुपये देतो, बरं बाकी पैसे थांबवलं नको, थांबायचं काम नाही, उधारचं काम नाही.
बरोबर, उधार म्हणतोय का? बरोबर. मित्रांनो, उधार सांगता ते, आता पन्नास देणार आहे ते, बाकी उधार सांगतात ते, पण नाही सांगून दिलं त्यांना. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे सुंदर असतात मित्रांनो, गॅरंटीचे असतात.
सगळं एकदम यायला पाहिजे व्हिडिओ तुम्हाला काय माध्यम घेऊन जायचं काय.
बरोबर, एकच नंबर गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो, सुंदर अशा. सेठ, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
भुरा शेठ व्यापारी,
मोबाईल नंबर.
नव्याण्णव सातशे पंच्याऐंशी एक तीन नऊ.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, नंबर टाकलेला असो, बाजार नसला तर नागादरसाला यायचं त्या त्या ठिकाणी एकदम गॅरंटीच्या जोड्या असतात आपण, सुंदर अशा पाहू शकता आपण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर एकदा नक्की आवश्यक भेटा मित्रांनो. एक नंबर बाजार आहे आणि एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. पूर्ण बाजारामध्ये सुंदर जोड्या आहे मित्रांनो, एक नंबर.
शंभर दोनशे घेऊन जाय माझा एकदम व्हिडिओ चांगला आहे बा.
शेतकरी मित्रांनो, व्यवहार रद्द झालेला आहे, तो उदार म्हणता येते. पाहू शकता या ठिकाणी जोडे वगैरे. कोणत्याही जोडी घेतली चौऱ्याहत्तर हजार रुपये सांगतात ते.
जरा ना जोडी घ्या ना आता.
झाला का शेठ व्यवहार?
हा झाला झाला व्यवहार. या इकडे या.
कसा गेला व्यवहार?
या. हो इकडे या.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार झाला या ठिकाणी.
नांदूरवाले इकडे या. एकसष्ट हजाराचा सौदा झाला.
कसा गेला व्यवहार? बरोबर.
हा, एक्केचाळीस हजार देऊ राहिले ते, वीस हजार बाकी ठेवू राहिले.
बाकी ठेवणार आहेत का?
नांदूर कोंडारला बैल दिले. नाव सांगा तुमचं.
बरोबर. नाव काय आपल्याला?
रमण विकास चोरमले, नांदूर नांदूर.
कुठले आपण? बरोबर. आता एकेचाळीस हजार रुपये देणार आहेत ते आणि नंतर काय देणार आहेत ते?
हा हा, बाकीच्या गुरुवारी देणार आहे नांदगाव बाजारात.
गुरुवारी देणार आहे बाकीचे पैसे.
हो, एकसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे.
एक साठ हजाराला व्यवहार झालेला आहे. बरोबर. आपण यांना गॅरंटी काय दिली शेठ मग?
गॅरंटी मार्क्या पैशाची गॅरंटी राहील ना, अवताची कंप्लेंट बोली राहील ना, असं थोडी.
बरोबर बरोबर आहे. ठीक आहे.